जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व अर्थसभापती, शिक्षण व अर्थसभापती शिवराज पाटील होटाळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य भाजपा नेते आदरणीय बालाजीरावजी बच्चावार साहेब, दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय सूर्याजी पाटील चाडकर, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख आदर तालुका अध्यक्ष सर हिवरे साहेब असतील, सर्व मान्यवर मंडळी, के व्ही केची सर्व मान्यवर मार्गदर्शक मंडळी, मी सर्व मान्यवरांचे नाव घेत नाही. आता सर्वांचा सत्कार झाला, मला जायचं आहे. सत्काराचा आपला खूप मोठा कार्यक्रम झाला. अनेक काही आमचे खाली बसलेल्या पत्रकार पत्रकार बांधवांचाही सत्कार राहिला, त्याबद्दल मी त्यांचीही दिलगिरी व्यक्त करतो. आज माळे आमच्या या खंडोबा यात्रेनिमित्त आज खंडोबा यात्रेचा आपला हा तिसरा दिवस आहे. यात्रेच्या अनुषंगानं जी आपली यात्रेची अनेक वर्षाची, म्हणजे अनेकांना माहीत नाही, आपल्या आजोबा पंजोबांनाही माहीत नाही, अशा अनेक वर्षाची यात्रेची परंपरा कायम ठेवत आपण सर्व घुंगराळावासी ही यात्रा अधिक भव्य दिव्य करण्याचं स्वप्न आपलं दिवसेंदिवस पूर्ण होत चाललेलं आहे. ह्या यात्रेला वेगळं स्वरूप येत आहे. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून माळेगाव यात्रेचा उल्लेख होतो आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यातली अतिशय चांगली आणि भव्य दिव्य यात्रा म्हणून आपल्या घुंगराळा येथील खंडोबा यात्रेकडे बघितल्या जातं. माळेगावची यात्रा ही जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने भरवण्यात येते, परंतु आपली घुंगराळ्याची यात्रा तुम्ही आम्ही संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आणि या पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा होते. ही यात्रा संपूर्ण गावकऱ्यांच्या होते. एस पी साहेब, आम्ही सर्व गावकरी लोकवर्गणीतून ही यात्रा करतो आणि या यात्रेच्या आमचं मुख्य आकर्षक म्हणजे कुस्ती स्पर्धा आहे. गेल्या वर्षी आपल्याला निमंत्रण होतं, परंतु अधिवेशन चालू होतं आणि नागपूरला.